बालकांचा मोफत शिक्षणाचा हक्क व अधिकार कायद्याचा विस्तार 10वी वर्गापर्यंत करण्यात यावा. यामुळे शिक्षण हे पहिली ते 10वीपर्यंत खाजगी इंग्रजी शाळांमधून घेता येईल व सामाजिक न्याय मिळेल. या मागणीचे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यात आलं की पहिली ते आठवीपर्यंत जे वंचित आणि मागासवर्गीयांकरिता जे शिक्षण मोफत आहे ते रिपब्लिकन पार्टी ऑफ India आठवले साहेबांच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना आज पत्रव्यवहार करण्यात आला की पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण हे मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी मोफत झालं पाहिजे, अशी ठाम भूमिका रिपब्लिकन पक्षाची राहिलेली आहे. म्हणून आज युवक बॉडीच्या वतीने, रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आमचे शहर सचिव नितीन दादा सूर्यवंशी यांच्या शिष्टमंडळाखाली आज पत्रव्यवहार करण्यात आला. जर आगामी काळामध्ये जर कलेक्टर साहेबांना आमच्या मागण्या संदर्भामध्ये विचार नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये मोठा जनाक्रोश या कलेक्टर ऑफिस समोर आम्ही करणार आहोत, अशी भूमिका आम्ही कलेक्टर साहेबांना भेटून घेतली.
आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना याच्यासाठी निवेदन दिले, RT शिक्षण जे आहे ते इयत्ता 8वीपर्यंतच आहे, पण ते 10वीपर्यंत करण्यात यावे ही मागणी आम्ही साहेबांकडे केलेली आहे.
तर मागणी जर पूर्ण नाही झाली तर तुमची काय पुढची भूमिका काय?
मागणी जर का पुढे नाही झाली तर मी रिपब्लिकन पार्टी ऑफ India चा शहर सचिव आहे. मागणी पूर्ण न झाल्यास आम्ही आमच्या वरिष्ठांशी चर्चा करून एक उपोषणाचा मार्ग आम्ही अवलंबू.